दुचाकी अपघातात जखमी तरुणाचा झाला दुर्दैवी मृत्यू. मुंबई नाशिक महामार्गावर वासिंदजवळ झाला होता अपघात. दुचाकी व कंटेनरची धडक होऊन झाला होता अपघात. नेरोली येथील गौरव गोपाल दांडकर, वय 21, तरुणाचा झाला मृत्यू. 24 जून रोजी सायंकाळच्या सुमारास घडली अपघाताची घटना. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग शहापूर येथून येत आहे. shahpur तालुक्यातील नेहरोली येथील तरुण गौरव गोपाल दांडकर, वय वर्ष 21, या तरुणाचा मुंबई नाशिक महामार्गावर वासिंदजवळ दुचाकी अपघात झाला. या अपघातात दुचाकीची कंटेनरला जोरदार धडक बसल्याने गौरव दांडकर हा गंभीर जखमी झाला होता. उपचारासाठी त्याला shahpur येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र गंभीर दुखापत झाल्याने गौरवचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. अपघाताची घटना सोमवारी 24 जून रोजी सायंकाळच्या सुमारास घडली होती. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.